नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण जी माहिती घेणार आहोत ती या वनस्पतीची, ती वनस्पतीचं नाव आहे म्हणजे बाभळ. तर ही सर्वांच्या परिचयाची अशी वनस्पती आहे. याला काटेरी बाभळ म्हणतात. हे काटे असतात याला, आणि जे याचे जे काटे असतात तर हे अशा प्रकारे असतात बघा. या काट्याला दोन तोंड असतात, इकडे एक आणि या बाजूला एक. तर हे दोन्ही बाजूंना निमुळतं असतं आणि खूप टोकदार असा काटा असतो. आणि या बाबळीला हे अशा प्रकारच्या शेंगा येतात बघा, हे आपण तोडून घेऊया. तर हे अशा शेंगा असतात. तर आजकाल आपण बघतो की बऱ्याच टी व्हीवर जाहिराती येतात आणि त्या जाहिरातीमध्ये टूथपेस्टची जाहिरात असते आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं असतं की आम्ही बाबळीच्या शेंगाचा याच्यामध्ये उपयोग केलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा की या ज्या शेंगा आहेत तर दात घासण्यासाठी जे पावडर किंवा जे पेस्ट वापरलं जातं त्याच्यामध्ये याचा वापर केलेला असतो आणि यामुळे याचे आपले दात जे आहेत ते बळकट होतात. तर ही काटेरी बाभळ आहे. याच्यामध्ये बऱ्याच जाती आहेत या बाबळीमध्ये. तर ही काटेरी बाभळ ही याला कोणी सहसा लावत नाहीत, ही आपोआप याचं बी पडून उगवले जातं आणि हे बांधावर पडीक जागेत हे बऱ्याच प्रमाणात उगवतात. या शेंगाला शेळ्यासुद्धा भरपूर खातात, याच्यामुळे त्यांचं दूध वाढतं. या खूप पौष्टिक आहेत, याचा पाला खातात. आणि याचं जे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या झाडाचं सांगायचं, याचं जे बाबळीचं लाकूड असतं, तर इकडे बघूया आपण याचं बूड. हे बाबळीचं लाकूड बघा, जे बूड आहे हे साधारण काळसट तपकिरी रंगाचं आहे. याच्यावर जाड अशी साल असते आणि हे झाडं खूप मोठमोठी होतात. तर हे लाकूड जे असतं बाबळीचं हे खूप टणक असतं, म्हणजे मजबूत. तर या लाकडाचा उपयोग म्हणजे फळ्या तयार करणे, इमारत बांधकाम, फर्निचरसाठी असा याचा उपयोग केला जातो. आणि याची झाडं जी आहेत ते खूप मोठी मोठी होतात आणि याचे औषधी उपयोगसुद्धा भरपूर आहेत. जसं याचा औषधा म्हणजे याच्या सालीचा उपयोग केला जातो, बाबळीच्या पानांचा उपयोग केला जातो, फुलांचा आणि या शेंगाचा सुद्धा उपयोग केला जातो. तर माझ्या आजूबाजूला इथं पडीक जमीन आहे. तर या पडीक जमिनीमध्ये इथं बऱ्याच प्रमाणात बघा बाबळी उगवलेली आहेत. तर या बाबळींचे आज आपण थोडंसं औषध उपयोग बघूया. तर याचा औषध उपयोग म्हणजे हा जो बाबळीचा पाला आहे या पाल्याचा उपयोग बघूया. जर समजा एखाद्याला अतिसार म्हणजे हगवण म्हणतो तो आजार जर झाला असेल तर काय करायचं, या पाल्या बाबळीच्या पाल्याचा रस हा एक कप घ्यायचा आणि दही एक कप आणि दोन्ही हे एकत्र करायचं. म्हणजे बाबळीच्या पाल्याचा रस एक कप काढायचा आणि दही एक कप, हे दोन्ही मिश्रण असं चांगलं मिक्स करायचं आणि हे प्यायचं. हे साधारण दिवसातून दोन वेळा, एकदा सकाळी एकदा संध्याकाळी असं जर घेतलं यांना हगवण हा आजार बसतो, म्हणजे लगेच लवकर कंट्रोलमध्ये येतो आपला. हां, तर याचा दुसरा आणखीन या शेंगाचा आपण उपयोग बघूया. तर मधुमेह हा आजार किंवा स्वप्न अवस्था जे पुरुषांना होतं किंवा स्त्रियांना जो आजार असतो प्रदर लागणे म्हणतात त्याला, पदर लागणे वगैरे असं म्हणतात. तर या आजारामध्ये काय करायचं, बाबळीच्या या शेंगाचं चूर्ण दहा ग्रॅम आणि एक कप दूध, असं वाळलेल्या शेंगाचं चूर्ण दहा ग्रॅम एक कप दूध हे गरम करून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं एकत्र आणि गाळून घ्यायचं. आणि हे दिवसातून एक वेळेस असं साधारण एक महिना जर घेतलं तर हा आजार नाहीसा होतो. आणखीन याचा औषधी उपयोग म्हणजे बहुमूत्र रोग, म्हणजे सतत लघवीचा ज्याला त्रास आहे ज्या व्यक्तींना, त्या व्यक्तींसाठी या शेंगाचा औषधी उपयोग म्हणजे या शेंगाचं चूर्ण, वाळलेल्या शेंगाचं चूर्ण दहा ग्रॅम आणि साखर दहा ग्रॅम असं दोन्हीही एकत्र करून सकाळ संध्याकाळ असं घेत राहायचं आहे आपल्याला. या शेंगाचं चूर्ण दहा ग्रॅम आणि साखर दहा ग्रॅम असं दोन्ही मिळून वीस ग्रॅम झालं पाहिजे. आणि हे सकाळ आणि संध्याकाळ असं दोन वेळेस घ्यायचं आहे, तर बहुमूत्र रोग हा आजार नाहीसा होतो. तर आणखीन या बाबळीच्या शेंगाचा उपयोग बघूया. ज्या व्यक्तीचं असं जर पडल्यामुळे वगैरे किंवा काय ॲक्सिडेंट झाल्यामुळे जर हाड तुटतं बघा, हाड तुटतं मोडतं, तर त्यावेळेस हे शेंगा खूप चांगल्या प्रकारे उपयोग करतात. तर त्यावेळेस या शेंगाचं चूर्ण वीस ग्रॅम आणि मध चार चमचे हे असं साधारण जोपर्यंत आपलं नीट जखम होत नाही तोपर्यंत हे जर घेतलं तर ते जे जखम झालेली आहे किंवा हाड तुटलेलं आहे तर हे जुळून येण्यासाठी याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. ल जर ते तुटलेलं जे हाड आहे हे खूप लवकर जुळून येण्यास मदत होते. तर हे असे याचे खूप महत्त्वाचे उपयोग आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.